हॅलो. तर कंदुरीचं काय मला व्हिडिओ शूटिंग काढायची म्हणलं की तिथं लय लाज वाटायला लागली. म्हणलं सगळे पाहुणे रावळेच होते तिथं. मग आता पाहुणे रावळ्यात कसं काढावं म्हणलं व्हिडिओ, म्हणून त्याच्यामुळे मी व्हिडिओ शूटिंग काढलीच नाही पाहुणे रावळ्यात. पाहुणे रावळे नुसते बघायला लागले. मग मी ती फोन बी काढून असं लयच इतकी लाज वाटायला लागली की काय बघायचं कामच नाही. मग म्हणलं जाऊ द्यावा, पुन्हा काढू आता कधीतरी, जेव्हा हिंमत वाढल तेव्हा काढू म्हणलं. आता काय काढायची येईना गेले म्हणलं, लाज वाटायला लागली या, काढूच वाटेना गेले. मग म्हणलं काढलंच नाही. मी जेवणही केलं, पुन्हा जेवण करून पुन्हा घरी आलो. सासरवाडी तिथून 2-4 किलोमीटर आहे. पुन्हा घरी आलो, घरी एक मुक्काम टाकला आम्ही. घरी एक मुक्काम टाकल्याच्या नंतर पुन्हा आज दुपारून 2 वाजता लगेच महागारी फिरला. 2 वाजता महागारी फिरला इथं. आता 3:30-4 वाजता आला गाडीवर. येताना रस प्याला बगर बर्फाचा रस प्याला, 10 रुपयाला एक रस. इथं फाट्यावर उतरून रस प्याला, ताजा रस दिला त्यानं लगेच काढून उसाचा. म्हणलं बर्फ नाही म्हणले, आता हिवाळ्याच्यामुळं बर्फ ठेवीना गेला आम्ही. आता इथून पुढं उन्हाळ्यात बर्फ आणता म्हणले आम्ही. बरं बरं, मग जाऊ द्या, बगर बर्फाचाच प्यावा रस. प्याला रस आम्ही बगर बर्फाचा आणि आला. धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you. मला व्हिडिओ काढाय जमलं नाही, त्याच्यामुळे म्हणलं आता इथं आल्यावरच बनवावं व्हिडिओ.